निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्वर्णगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. उद्या आहे गुरुपौर्णिमा. 10 जुलै 2025 रोजी गुरुवारीच ही गुरुपौर्णिमा आलेली आहे. तर हा खूप शुभ योग आपल्या जीवनात आलेला आहे. तर आपल्याला आषाढ महिन्यात या गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा देखील असे म्हणतात. गुरु आणि शिष्याच्या नात्याला घनिष्ठ करण्याचं काम ह्या गुरुपौर्णिमेला आपल्या सर्वांना करायचं आहे. स्वामींची जेवढी होईल तेवढी सेवा आपल्याला करायची आहे आणि शक्यतो उद्याचा दिवस हा स्वामीमय करायचा आहे. तर सर्वांनी आपल्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपद घ्यायचं आहे. गुरुपद घेऊन आपण स्वामीचरित्र सारामृताचा पारायणाचं ग्रंथाचं पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला करायची आहे आपल्या कुटुंबासाठी आणखी एक सेवा, ती म्हणजे कुठली, तर उद्या गुरुवारी सकाळीच आपल्याला उंबरठ्यावर एक वस्तू ठेवायची आहे, ज्यामुळे आपल्या घरातील कुटुंबातील मुलांची प्रगती ही नक्की होणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरात लक्ष्मीचं आगमन होणार आहे. घरात घवघवपणा नसेल किंवा आपल्या घरात सतत किरकिर होत असेल किंवा काही गोष्टी असतात की कमी होताना दिसत असतात. जर कधी कधी असं होतं की घरात बरकत नाही, कामाचा उत्साह नाही, समाधान नाही, आर्थिक चणचण आहे, महालक्ष्मीचं म्हणजे महालक्ष्मीची जी प्रसन्नता आहे ती आपल्या घरावर नाही असं जर वाटत असेल, प्रगती होत नसेल, तर हा उपाय तुम्ही नक्की करावा. कारण लक्ष्मीची आगमनता होण्यासाठी, घरात घवघव वाटण्यासाठी आणि आपल्या घरात या गोष्टी कमी होताना जर दिसत असेल तर नक्की आपल्याला करायचा आहे हा उपाय. हा उपाय आपणास प्रवेशद्वारावर करायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला आपल्या घरातील जी काही सकारात्मकता आहे जी टिकवण्यासाठी किंवा आपल्या घरात जे समाधान आहे ते टिकवण्यासाठी कुठल्याच प्रकारच्या नकारात्मकतेला वाव ठेवायचा नसेल तर आपल्याला ही सेवा करायची आहे. आपण गुरुपौर्णिमेला आपल्या घरातलं वातावरण अनुकूल करण्यासाठी उद्या सकाळी घर स्वच्छ करायचं. आपल्याला सर्वप्रथम काय करायचं की आपण सर्वांनी लवकर उठायचं. प्रत्येक मेंबर म्हणजे आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला उद्या हळद टाकायची आहे. हळद टाकूनच आंघोळ करायची आहे आणि उद्या सकाळी आपल्याला पूर्ण घर स्वच्छ करायचं आहे. ते देखील गोमूत्र हळद, लिंबू हे टाकून आपल्याला आपली घरातली फरशी पुसायची आहे. त्यानंतर आपण जेव्हा आपल्या घराला स्वच्छ करतो तर आपण दक्षिणेकडून उत्तरेकडं कधी पण कचरा काढायचा आहे, कारण नकारात्मक ऊर्जा अलक्ष्मी यामुळे बाहेर जाते. आणि त्याच वेळेला आपल्याला तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, हळद घ्यायचं, गोमूत्र टाकायचं आणि आपल्या उंबरठ्यावर आपल्याला ते पाणी शिंपडायचं आहे सकाळी. आणि उंबरठ्याच्या बाहेर म्हणजे आपल्या घराच्या थोडंसं समोर, म्हणजे आता फ्लॅट सिस्टीम असेल तर तुम्ही फक्त तुमचा उंबरठा जेवढा आहे म्हणजे जेवढीच समोरची फरशी आहे तेवढ्या याच्यावर तुम्ही पाणी टाकू शकता, आजूबाजूला पाणी टाकू शकता आणि घराच्या आतमध्ये तुम्हाला पाणी ते शिंपडायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ते सर्व स्वच्छ एका कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचं ते पाणी शिंपडलेलं. आणि त्यानंतर आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तो दिवा तुम्ही तुपाचाही लावू शकता किंवा तिळाच्या तेलाचाही लावू शकता. तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर प्रज्वलित करत असताना आपण ज्या वेळेला घराच्या बाहेर पडतो त्यावेळेला आपली डावी बाजू आणि ज्या वेळेला आपण घरात आत प्रवेश करतो ती आपली उजवी बाजू, त्या बाजूला आपल्याला तो दिवा ठेवायचा आहे. जर परत लक्षात येत नसेल तर परत सांगते, दरवाजाच्या उजव्या बाजूला म्हणजे आपण घरात प्रवेश करतो, आतमध्ये येतो त्यावेळेला आपल्या उजव्या साईडला, आणि ज्या वेळेला आपण घराच्या बाहेर जातो त्यावेळी ती साईड आपली डावी येते, त्या ठिकाणी आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि उंबरठ्याला खूप सजवायचं आहे. तर सजवायचं कशा प्रकारे ते तुम्हाला सांगते. तर आपण काय करायचं, त्या ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक आपल्याला कुंकवाने काढायचं आहे. गंध अक्षता तिथे वाहायचे आहेत आणि अष्टलक्ष्मीचं प्रतीक आपल्याला काढायचं आहे. ते देखील उजव्या बाजूला किंवा मधल्या बाजूला अष्टलक्ष्मी काढायच्या आहेत उंबरठ्यावर. तर त्या कशा प्रकारे, उंबरठा सरळ आहे, जेव्हा आपण उंबरठा वरतून लेपन करतो तो ती जागा नाही, आपण जेव्हा खालून लेपन करतो ती जागा. तर त्या ठिकाणी आपल्याला 8 अष्टलक्ष्मी काढायच्या आहेत. त्या कोणत्या स्वरूपाच्या, म्हणजे ते 8 प्रत्येक बोट आपण जेव्हा कुंकवाचं तिथं काढणार त्यावेळेला आपल्याला अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं. गजलक्ष्मी माता, संतानलक्ष्मी माता, विद्यालक्ष्मी माता, धनलक्ष्मी माता, धान्यलक्ष्मी माता, आदिलक्ष्मी माता, विजयलक्ष्मी माता, वीरलक्ष्मी माता हे नावांचे स्मरण करून आपल्याला ते अष्टलक्ष्मीचे हळदीने कुंकवाच्या रेषा मारायच्या आहेत. किंवा तुम्ही टिंबही काढू शकता, काहीच हरकत नाही, पण ते मोठे मोठे असावेत. आणि हे काढल्यानंतर हे लक्ष्मीचं अष्टलक्ष्मीचं प्रतीक आपल्याला काढायचं आहे. आणि उंबरठ्याची हळद कुंकू धूप दीप अगरबत्ती लावून ओवाळून अक्षता वाहून फूल वाहून पंचोपचार पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला तुळशीची पाने देखील आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची आहेत. तर तुम्ही विष्णूच्या, आपल्याकडे जर विष्णूंचा फोटो असेल तर त्यांच्यासमोर देखील तुम्ही तुळशीची पानं ती आणून ठेवायची आणि तुमची जी काही इच्छा असेल ती बोलायची आणि त्या एका लाल वस्त्र घ्यायचं, त्यामध्ये ती तुळस बांधायची आणि ती तुळस घेऊन आपण आपल्या प्रवेशद्वारावरती बांधायची आहे. असं आपल्याला 4 महिन्यापर्यंत ती तुळस आपल्या प्रवेशद्वारावर ठेवायची आहे. प्रवेशद्वारावर ही ठेवल्यानंतर आपल्या घरात मांगल्य येतं, आपल्या घरात शुभतेचं प्रतीक येतं. त्याचबरोबर आपल्या जेव्हा आपण प्रवेशद्वारावर देखील आपल्याला शुभ लाभ आणि एक स्वस्तिक काढायचा आहे. शुभ लाभ हे काढल्यानंतर मधल्या भागात आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यात 4 टिंब द्यायचे, 2 आडव्या रेषा काढायच्या, हे 2 उभ्या रेषा काढायच्या सॉरी, आणि त्या ठिकाणी ओम विष्णवे नमः असं लिहायचं. शुभ लाभ आणि ओम विष्णवे नमः हे लिहिल्यानंतर आपण धूप दीप अगरबत्ती ओवाळून आपल्या प्रवेशद्वाराची पंचोपचार पूजा करायची. त्यानंतर आपल्या याच्यावर जेव्हा आपण प्रवेशद्वाराची पूजा करणार आहोतच, त्याच दरम्यान 64 योगिनी यंत्राची देखील आपल्याला याच प्रकारे पूजा करायची आहे. हळद कुंकू व्हायचं, धूपदीप ओवाळायचा आणि फूल अर्पण करायचं, असं आपल्याला करायचं आहे उद्या. कारण उद्या आहे पौर्णिमा. पौर्णिमेच्या दिवशी देखील आपण 64 योगिनी यंत्राची आवर्जून पूजा करत असतो. जसं आपण अष्टमीला ही सेवा करतो त्याचप्रमाणे आपल्याला ही सेवा उद्या पौर्णिमेला देखील करायची आहे. तर सर्व सेवा सर्वांनी मनापासून करा, नक्कीच तुम्हाला त्याची अनुभूती मिळणार आहे. तुम्ही कुंकुमार्चनही करा, सत्यनारायणाचं पूजनही करा आणि त्याचबरोबर आपल्या लक्ष्मी प्राप्तिकारक कवड्यांची देखील सेवा करा. नक्की नक्की तुम्हाला चांगले अनुभव येतील. नक्कीच स्वामीचरणी तुमची सर्व जे काही संकट असतील ते कमी होतील. झालेली सेवा ही महाराजांचरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.